प्रेक्षक नमस्कार, Sajag Times मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण पाहतो की वेगवेगळ्या गटामध्ये अनेक उमेदवार आघाडीवर आहे आणि बाहेर आपण पाहतो की कार्यकर्ते या ठिकाणी जल्लोष करताना पाहायला मिळत आहेत. नारायणगाव गटाचे काही कार्यकर्ते या ठिकाणी आहेत.
शांत राहा.
आपण पाहतो की उमेदवार नारायणगाव गटामध्ये नेहाताई जवळपास पाच हजारांनी आघाडीवर असल्याची माहिती येते, काय सांगा?
शंभर टक्के हा कार्यकर्त्यांचा विजय कोविड काळामध्ये असेल, डॉक्टरांचे प्रश्न असतील किंवा विकासाच्या माध्यमातून बाबा बाबू पाटे तीनशे पासष्ट दिवस जनतेमध्ये आहे, कार्यकर्त्यांचा विजय आहे. हे जे उभे आहेत, हे जे उभे आहे, कार्यकर्त्यांनी जीव काढलेला आहे, म्हणून बाबू पाटे पाच सहा हजार मतांनी प्लस आहे.
बाबा, आपण मोठा जल्लोष करताय, काय सांगाल?
नाही होता जल्लोष, जल्लोष सारखाच विषय आहे. हजारो मतांचा लीड आता हा जल्लोष करण्यासारखाच आहे. आणि कार्यकर्त्यांचा उत्साह तुम्ही पाहत आहे. हे आजचं नाही, हे एवढ्या वर्ष पेरलेल्या कष्टाचं आहे. एका दिवसात कुस्ती खेळायला येत नाही, त्याला पैलवान तयारच व्हायला लागतो पहिल्यापासून. आणि हा आमचा कसलेला पैलवान आहे. कुस्ती काही नाही, बाबू पाटीलला कोणीतरी गुंड म्हणून समजलं होतं, समाजाने दाखवून दिलं बाबू भाऊ पाटे हे समाजासाठीच गुंड आहेत.
बापू, काय सांगाल?
बाबू भाऊ पाटे गुंड नव्हे, ते समाजासाठी गुंड आहेत. जेवढ्या जेवढ्या केस समाजासाठी माझ्या अंगावर पडतील, मला त्या नेत्याला सांगणे, जेवढ्या केस बाबू भाऊंच्या समाजासाठी अंगावर पडतील त्या त्या सर्व केस बाबू भाऊ पाटे अंगावर द्यायला तयार आहे. ठीक.
आपण पाहतो की मोठा जल्लोष या ठिकाणी केला जातोय. अजूनही काही कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. निलेश भाऊ, काय सांगाल?
फक्त बाबू भाऊ पाटे, ज्यांनी विकास केला, जनता त्याच्या मागे ठामपणे उभी राहील.
आपण पाहतोय की आपण पाहतोय की नारायणगावमध्ये नारायणगाव गटात जवळपास भाऊ पाटे हे जवळपास पाच हजारांनी आघाडीवर आहे.
पाटे.
या ठिकाणी आपण पाहतो की शेळकेंनी आता मतदान केंद्र सोडलेलं आहे, त्याच्यामुळे विजय हा मोठ्या आघाडीने नारायणगाव गटात आहे. इतरही गटात आपण पाहतो की वेगवेगळे उमेदवार आघाडीवर आहेत, त्यांची जी काही आकडेवारी आहे ती आपण सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत.